कार्यक्रम आपण ऐकत आहोत मध्यम लहरी पाचशे सदतीस अंश सहा मीटर्स अर्थात पाचशे अठ्ठावन्न किलो हर्ट्सवर, तसंच A I R Marathi D T H उपग्रह वाहिनी आणि news on A I R या मोबाईल ॲपवर. सायंकाळचे सहा वाजून पस्तीस मिनिटं आणि पस्तीस सेकंद झाले आहेत. प्रसारित करत आहोत कार्यक्रम स्वस्थ भारत.
श्रोते हो, स्वस्थ भारत या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत Dr.Makrand Patki यांची शरीरातील गाठी याविषयी मुलाखत. नमस्कार श्रोते हो, स्वस्थ भारत कार्यक्रमात मी स्मिता नामदे सर्व श्रोत्यांचं सहर्ष स्वागत करते. श्रोते हो, आज आपण जाणून घेणार आहोत शरीरातील गाठी याविषयी Dr.Makrand Patki यांच्याकडनं सविस्तर अशी माहिती. Dr.Makrand Patki यांनी छत्रपती संभाजीनगर येथून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून एमबीबीएस आणि मास्टर ऑफ सर्जरी he degree घेऊन एंडोस्कोपी आणि लॅप्रोस्कोपी यामध्ये फेलोशिप मिळवलेली आहे. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून ते शल्यचिकित्सक म्हणून कार्यरत आहेत. चला तर जाणून घेऊया शरीरातील गाठी याविषयी. डॉक्टर मकरंद, कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, आपल्या मुलाखतीचा विषय आहे की शरीरातील गाठी. तर सगळ्यात पहिले मला तुम्हाला असं विचारायचं आहे की शरीरात उत्पन्न होणाऱ्या गाठींचे प्रकार कोणकोणते आहेत बरं?
मुख्यत्वे करून शरीरामध्ये ज्या गाठी निर्माण होतात किंवा आपल्याला दिसतात त्या कधी कधी जन्मजात गाठी असतात किंवा नंतर जसं वय वाढतं तसं उत्पन्न होणाऱ्या गाठी असतात. आणि ह्या गाठींमध्ये मुख्यत्वे आपल्याला फरक हा करणं आवश्यक आहे की त्या साध्या गाठी आहेत का कर्करोगाच्या गाठी आहेत. कारण साध्या गाठी कितीही वर्ष जरी समजा शरीरावरती राहिल्या तर त्याच्यापासून काही आपल्याला अपाय होत नाही, परंतु कर्करोगाच्या गाठी जर का त्याला वेळीच काळजी घेऊन त्याचा इलाज केला नाही तर या वाढत जाऊन किंवा शरीराच्या इतर भागामध्ये त्याचा प्रसार होऊन ती स्टेज जी आहे कर्करोगाची ही वाढत जाते आणि मग नंतर ट्रीटमेंट करणं किंवा इलाज करणं हे अवघड होऊन बसतं.
बरं सर, मग साध्या गाठी आणि कर्करोगाच्या गाठी यातील फरक कसा ओळखायचा?
साध्या गाठी ज्या असतात म्हणजे वाढ त्यांची जी आहे ती स्थिर असते किंवा खूप म्हणजे हळू पद्धतीने त्या वाढतात. त्या उलट कर्करोगाच्या गाठी ज्या असतात त्या वेगाने वाढतात.
हं.
म्हणजे जर का एखादी गाठ तुम्हाला आढळली आणि जर का महिनाभरामध्ये तिचा आकार दीडपट किंवा दुप्पट झाला तर ती कर्करोगाची असायची शक्यता खूप जास्त असते.
हं.
त्यामुळे वाढत्या वेगाच्या ज्या गाठी आहेत त्या गाठींविषयी त्वरित वैद्यकीय सल्ला जवळच्या डॉक्टरकडून रुग्णाने घेतलाच पाहिजे. स्थिर गाठी बऱ्याच पेशंटला असतात, दहा वर्षापासून आहे, पंधरा वर्षापासून आहे, त्याच्यामध्ये वाढ झाली नाही. सल्ला हा डॉक्टरचा घ्यायला पाहिजे, कारण स्थिर गाठीमध्ये सुद्धा कधी कधी कॅन्सरचं ट्रान्सफॉर्मेशन पाच आठ वर्षांनी, दहा वर्षांनी असं होऊ शकतं. किंवा स्थिर गाठी ज्या असतात सिस्ट प्रकारच्या, सिबेशियस सिस्ट किंवा डर्मॉइड सिस्ट, ह्याच्यामध्ये पाच वर्षांनी, दहा वर्षांनी इन्फेक्शन्स होऊ शकतात की ते इन्फेक्शन्स ट्रीट करायला थोडे अवघड जातात. दुसरी गोष्ट अशी आहे की साध्या गाठी ज्या असतात त्या हाताला आपल्याला थोड्या नरम किंवा मांसल लागतात.
हं.
त्याविरुद्ध कर्करोगाच्या ज्या गाठी असतात त्या कडक असतात, दगडासारख्या किंवा लाकडासारख्या, म्हणजे स्टोनी हार्ड किंवा बोनी हार्ड किंवा वुडन हार्ड असं त्याचं एक आपल्याला त्या स्पर्शाला तशा प्रकारे कडक लागतात.
बर.
अजून एक महत्वाचा मुद्दा असा आहे, साध्या गाठी ज्या आहेत त्या आसपासच्या मांसामध्ये फिक्स झालेल्या नसतात किंवा घट्ट बसलेल्या नसतात. त्या आपण जर का हलवून पाहिलं तर त्या जागच्या जागी मागे पुढे किंवा खालीवर अशा हलतात.
हं. हं.
त्याविरुद्ध कॅन्सरच्या ज्या गाठी आहेत त्या हळूहळू त्या दगडासारख्या कडक होऊन आसपासच्या मांसामध्ये फिक्स होत जातात.
हं.
पण एवढ्या स्टेजपर्यंत वाट आपण पाहू नये. गाठ दिसली की ताबडतोब त्या एखाद्या तज्ज्ञ डॉक्टरचा सल्ला घ्यावा आणि लवकरात लवकर त्याचे उपचार करावे. साध्या गाठी ह्या सुरुवातीपासून वेदनादायी असू शकतात किंवा नंतर त्याच्यामध्ये वेदना निर्माण होतात. पण कर्करोगाच्या गाठी ज्या असतात त्या सुरुवातीला वेदनारहित असतात. पण ज्या वेळेला त्या आसपासच्या नसांना जखडतात किंवा मांसाला जखडतात त्यावेळेला नसा जखडल्या गेल्यामुळे त्या गाठीमध्ये वेदना व्हायला निर्माण होतात. तर गाठीमध्ये वेदना उत्पन्न होईपर्यंत वाट न पाहता जवळपासच्या एखाद्या तज्ज्ञ डॉक्टरचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे.
बरं सर, बऱ्याच वेळा आपण असं बघतो की मानेवर किंवा गळ्यावर तसंच चेहऱ्यावर सुद्धा गाठी दिसतात. मग या गाठी मुख्यत्वे कोणत्या प्रकारच्या असतात बरं?
चेहऱ्यावरती मुख्यत्वे करून सिबेशियस सिस्ट किंवा आपल्या ज्या चेहऱ्यावरती तेल ग्रंथी असतात त्याचे तोंड धुळीमुळे किंवा प्रदूषणामुळे बंद होतात आणि त्या तेल ग्रंथीमधील जो एक तेलकट पदार्थ आपल्या चेहऱ्यावर किंवा त्वचेवरती येत असतो तो साचून राहिल्यामुळे त्याची जी गाठ बनते त्याला सिबेशियस सिस्ट म्हणतात.
हां हां. हं.
ह्या गाठींमध्ये मुख्यत्वे करून इन्फेक्शन होण्याचा खूप धोका असतो आणि अशा गाठी ओळखण्याची एक साधी आणि सोपी पद्धत म्हणजे ह्या गाठीच्या तोंडाशी एक काळसर स्पॉट असतो. ह्या प्रकारच्या गाठी अनेक वर्ष सायलेंट राहतात किंवा विना त्रासाच्या राहतात आणि नंतर जेव्हा इन्फेक्शन त्याच्यामध्ये होतात त्यावेळी ते सुजायला सुरू होतात, लाल होतात, त्याच्यामध्ये पस तयार होतो.
हं. हं.
पण तोपर्यंत बराच उशीर झालेला असतो, त्या काढायला खूप अवघड जातात, आसपासच्या मासाला त्या जखडतात.
अच्छा.
जर का अशा प्रकारची गाठ असेल तर त्वरित ती काढून घ्यावी, वाट बघत बसू नये.
हं.
दुसरा प्रकार आहे डर्मॉइड सिस्ट. ज्या वेळेला आपलं शरीर तयार होतं गर्भामध्ये त्यावेळेला वेगवेगळे फोल्ड असतात एम्ब्रिओलॉजिकल प्लेटचे, तर ते फोल्ड एकत्र ज्या ठिकाणी येतात तर त्या ठिकाणी या डर्मॉइड सिस्ट डेव्हलप होतात.
हं.
ह्या मुख्यत्वे करून डोळ्याच्या वरती, भुवईच्या खाली डेव्हलप होतात किंवा तुमच्या डोक्यामध्ये देखील अशा प्रकारच्या सिस्ट कॉमनली सापडतात आणि बऱ्याच ठिकाणी ह्या वेदनारहित असतात.
हं, हं.
आणि जेव्हा याच्यामध्ये इन्फेक्शन डेव्हलप होतं त्यावेळेला परत ह्या वेदना करायला सुरू करतात, तर ह्या त्वरित सापडल्यानंतर काढून घेतल्या पाहिजे. तिसरा प्रकार चेहऱ्यावरती आपल्याला कॉमनली सापडतो तो न्यूरोफायब्रोमास किंवा नसांचे ट्युमर्स. चेहऱ्यावरती असंख्य छोट्या छोट्या कडक गाठी असतात की ज्या नसांपासून उत्पन्न झालेल्या असतात.
हं.
या चेहऱ्यावरच्या गाठींमध्ये एक महत्वाची गोष्ट अशी असते की चेहऱ्याच्या सोबत अशा गाठी शरीरावर इतर ठिकाणी किंवा कधी कधी आपल्या मणक्यामध्ये देखील असू शकतात.
बर.
मणका हा आपला तो एक बंदिस्त पोकळी आहे तर त्यामध्ये नसा फ्री असतात. हा जो ट्यूमर आहे किंवा ही जी गाठ आहे ही नॉन कॅन्सरस किंवा साधी जरी असली जी दबाव देते नसांवरती, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे सिम्पटम अगदी पॅरालिसिस पर्यंत सुद्धा डेव्हलप होऊ शकतात.
हं. हो. बर.
म्हणून चेहऱ्यावरती जर का न्यूरोफायब्रोमाचे जर का गाठी असतील तर मणक्यामध्ये कुठं नाही ना हे कन्फर्म करून घेतलं पाहिजे. पुढच्या अजून काही प्रकार आहेत गाठीचे, ते म्हणजे लायपोमाज किंवा चरबीच्या गाठी.
हं. बर.
ह्या अतिशय साध्या गाठी असतात, काढायलाही अतिशय सोप्या असतात आणि ह्याच्यामध्ये युज्वली काही कॉम्प्लिकेशन्स होत नाहीत.
हं.
पुढच्या अजून काही महत्वाच्या गाठी म्हणजे लाळ ग्रंथीच्या गाठी. ह्या आपल्या कानाच्या समोर पॅरोटिड नावाची एक लाळ ग्रंथी असते, तसेच आपला जो जबडा असतो जबड्याच्या खाली सबमॅन्डिब्युलर नावाची एक लाळ ग्रंथी असते आणि जिभेच्या खाली सबलिंग्वल लाळ ग्रंथी असते.
हं.
तर सबलिंग्वलच्या गाठी चेहऱ्यावरती येत नाहीत, परंतु सबमॅन्डिब्युलर सलायवरी ग्लँड आणि पॅरोटिड ग्लँड ह्या दोन गाठी मात्र चेहऱ्यावरती दिसतात. पॅरोटिड ग्रंथीच्या ज्या गाठी असतात तर त्या सहसा आपला जो कान असतो त्याला वर उचलतात. यावरून ती गाठ लाळ ग्रंथीची आहे का दुसरी कोणची आहे ही महत्वाची माहिती आपण करून घेऊ शकतो. लाळ ग्रंथीचं पॅरोटिड ग्लँडचं महत्व असं आहे की आपल्या चेहऱ्याची नस किंवा फेशियल नर्व की जे चेहऱ्याचे एक्सप्रेशन दाखवते ती त्या ग्रंथीच्या दोन भागाच्या मधून गेलेली असते.
हं.
त्यामुळे हे ट्यूमर काढताना आम्ही विशेष काळजी घेतो. दुसरं आहे बोनी एक्झॉस्टॉसिस, म्हणजे हाडाचीच ती वाढ झालेली असते. ह्या साध्याच गाठी असतात परंतु त्या दिसायला ऑड दिसतात म्हणून त्या काढाव्या लागतात.
हं.
आपल्या कवटीचं जे हाड असतं त्याच्या बाहेरच्या भागामध्ये त्या गाठी उत्पन्न होतात, हाडापासून आलेल्या त्यांना एक्झॉस्टॉसिस असे म्हणतात.
ओके.
त्या देखील कॉस्मेटिक पर्पजसाठी काढून घ्यायला पाहिजे. त्यापुढे आता गळ्यावरच्या ज्या गाठी असतात त्यामध्ये समोरच्या भागामध्ये मुख्यत्वे करून थायरॉइड ग्रंथीच्या गाठी असतात. थायरॉइड ग्रंथी ही जी आहे ही थायरॉइडचे हॉर्मोन्स तयार करणारी ग्रंथी आहे. याला दोन भाग असतात आणि मध्ये जोडणारा एक ब्रिज असतो, त्याला इस्थमस म्हणतो. ह्या ग्रंथीमध्ये आयोडीनच्या कमतरतेमुळे किंवा इतर काही कारणांमुळे साध्या आणि कॅन्सरच्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गाठी त्याच्यामध्ये निर्माण होतात. मुख्य गोष्ट अशी आहे की यंग फिमेलमध्ये साधारणतः पंचवीस ते पस्तीस या वयामध्ये पॅपिलरी कार्सिनोमा नावाचा थायरॉइडचा आजार हा बऱ्याच अंशी पाहायला मिळतो. आता थायरॉइड ग्रंथीची गाठ तुम्ही कशी ओळखणार? तर सगळ्यात महत्त्वाचं चिन्ह ह्याच्यामध्ये असं आहे की तुम्ही पाणी पिताना ही गाठ खालीवर होते.
हो. हं.
हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही थायरॉइड ग्रंथीची गाठ त्याच्यावरून ओळखू शकता. स्किनच्या खाली जर का वर म्हणजे अगदी सुपरफिशियल पार्टमध्ये किंवा कातड्याच्या एकदमच खाली जर का एखादी गाठ असेल तर ती सिबेशियस सिस्ट मी मागे जे सांगितलं त्या प्रकारची असू शकते किंवा चरबीची गाठ असू शकते.
हं. हं.
ह्या गाठी पाणी गळताना हलत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की लिम्फ नोड्स नावाचे छोटे छोटे आपल्या शरीरामध्ये फिल्टर्स असतात की जे काही समजा शरीरामध्ये कुठूनही अशुद्ध गोष्टीची एंट्री झाली तर ते लिम्फ नोड्स तिथं त्यांना फिल्टर करून ब्लॉक करतात आणि मग अशा वेळेला काय होतं की ते लिम्फ नोड्स मोठे व्हायला सुरू होतात.
हं.
आता समजा ट्युबरक्युलोसिसचे जंतू तुमच्या शरीरामध्ये शिरली तर लिम्फ नोड्स त्यांना अडवतात आणि मग तो नोड मोठा व्हायला सुरू होतो.
अच्छा. हं. हं, हं.
किंवा कॅन्सरच्या पेशी तर शरीरात इतर ठिकाणी जाताना लिम्फ नोड त्यांना फिल्टर म्हणून अडवतात आणि मग तो नोड मोठा व्हायला सुरू होतो.
हं. अच्छा.
तर ह्या गाठी देखील आपल्या हाताला, मानेमध्ये किंवा तुमच्या काखेमध्ये, जांघेमध्ये अशा ठिकाणी ह्या गाठी आपल्याला लागतात. जर का ह्या गाठी आढळल्या तर ह्या देखील त्वरित काढून याची तपासणी केली पाहिजे की ह्या टीबीच्या सारख्या किंवा क्षयरोगाच्या आजाराच्या आहेत का कॅन्सरच्या आहेत का नॉन स्पेसिफिक इन्फेक्शनच्या गाठी असतात.
हं.
सहसा दोन सेंटीमीटरपेक्षा जर का मोठ्या गाठी असतील लिम्फ नोड्सच्या तर त्यांची बायोप्सी घेणं, म्हणजे ती गाठ काढून टाकून त्याला तपासायला पाठवणं मायक्रोस्कोप खाली, आणि त्यामध्ये काही कॅन्सरच्या पेशी आहेत, टीबीचे काही बदल आपल्याला दिसतात का, किंवा त्या नॉन स्पेसिफिक आहेत. कधी कधी लिम्फोमा नावाचा देखील आजार खूप कॉमनली सापडतो. म्हणजे लिम्फोमा हा जो आहे याचे जे लिम्फ नोड्स असतात तर हा एक प्रकारचा लिम्फ नोडचा कॅन्सरच आहे. त्याच्यामध्ये नॉन हॉजकिन आणि हॉजकिन हे दोन प्रकार असतात. तर हॉजकिनचे जे लिम्फोमा असतात त्यांचे जे लिम्फ नोड असतात तर ते एकमेकाला न न चिटकलेले, मोठ्या आकाराचे आणि रबरासारखे लागतात. त्याविरुद्ध कॅन्सरचे लिम्फ नोड जे असतात ते दगडासारखे हार्ड लागतात आणि ते एकमेकाला फिक्स झालेले असतात, खालच्या मासाला फिक्स झालेले असतात. टीबीचे देखील लिम्फ नोड जे असतात ते देखील अशाच प्रकारे एकमेकाला घट्ट चिटकलेले असतात, परंतु टीबीच्या लिम्फ नोड्समध्ये हळूहळू पस तयार व्हायला सुरू होतो. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या गाठी ज्या आहेत त्याच्यावरती आपण लक्ष ठेवलं पाहिजे. त्यानंतरच्या अजून कॉमन गाठी म्हणजे लायपोमा किंवा चरबीच्या गाठी, हिमॅन्जिओमा किंवा रक्तवाहिन्यांच्या गाठी या देखील मानेमध्ये, चेहऱ्यावरती आपल्याला सापडतात.
बरं, आता मला विचारायचं की स्तनांमधील गाठींचे प्रकार काय आहेत?
स्तनांमधील गाठी हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण बऱ्याचशा मुलींमध्ये, लहान मुलींमध्ये देखील गाठी असतात, पस्तीशी चाळीशीच्या स्त्रियांमध्ये देखील सापडतात आणि वृद्ध स्त्रियांमध्ये देखील सापडतात.
हो.
तर लहान मुली ज्या असतात त्यांना समज कमी असल्यामुळे म्हणा किंवा पस्तीशी चाळीशीच्या ज्या स्त्रिया असतात त्या थोड्या लाजल्यामुळे म्हणा या गाठींकडे ते दुर्लक्ष करतात किंवा लपवून ठेवतात. आणि खूप वृद्ध स्त्रिया ज्या आहेत तर त्या स्वतः बघू न शकल्यामुळे ते पेशंट सगळे ॲडव्हान्स स्टेजमध्ये आमच्यापर्यंत येतात.
बरोबर.
तर अशा पद्धतीने पंधरा सोळा सतरा वर्षाच्या मुलींमध्ये फायब्रोअडेनोमा नावाच्या गाठी असतात.
अच्छा.
तर ह्या गाठी ज्या असतात त्या हलत्या असतात किंवा त्या फिक्स झालेल्या नसतात आणि त्या हाताखाली सटकतात. त्यांना आम्ही माऊस इन the breast म्हणतो.
बरं.
परंतु कधी कधी लहान मुलींमध्ये सुद्धा कर्करोगाच्या गाठी सापडतात. त्यामुळे जर का काही एखादी गाठ सापडली तर त्वरित शल्यचिकित्साकडे जाऊन सगळा सल्ला घेतला पाहिजे.
हं.
दुसरा प्रकार म्हणजे पस्तीस चाळीस या वयामध्ये ज्या गाठी आपल्याला सापडतात त्यामध्ये फायब्रोॲडिनॉसिस नावाचा एक आजार असतो की जो कॅन्सरस नसतो, पण त्यामध्ये गाठीचा फील येतो.
हं. हं, हं.
आता कॅन्सरची गाठ आणि फायब्रोॲडिनॉसिसची गाठ ह्याच्यामध्ये फरक कसा आहे, तर तुम्ही सपाट हाताने जर का छातीवरती दाब देऊन गोल फिरवला तर कॅन्सरची गाठ ही तुमच्या हाताला जाणवते.
बरं.
त्याविरुद्ध फायब्रोॲडिनोसिसच्या गाठी अशा पद्धतीने आपण जर का तपासलं तर त्या गाठी लागत नाहीत.
हं.
परंतु जर का चिमटीमध्ये पकडायचा प्रयत्न केला तर फायब्रोॲडिनोसिसच्या गाठी ह्या चिमटीमध्ये पकडल्या जातात.
हं.
जर का तुमच्या घरामध्ये हिस्ट्री असेल, म्हणजे समजा मावशीला, आईला किंवा आजीला अनुवंशिकता, तर पस्तीशी नंतर मॅमोग्राफी ही करून घेतली पाहिजे किंवा तपासणी केली पाहिजे.
अनुवंशिकतेनुसार. हं.
आणि जर का मॅमोग्राफीमध्ये काही आढळलं जरी नाही तरी दर महिन्याला आंघोळीच्या वेळेला पस्तीशीच्या नंतरच्या स्त्रियांनी आपले आपले स्तन हे जे आहे ते फ्लॅट ऑफ the हँडनी प्रेस करून तपासून त्यामध्ये कुठे काही गाठ लागते का हे बघितलं पाहिजे.
बरं.
आणि जर का छोटी जरी गाठ लागली तर त्वरित डॉक्टरचा सल्ला घेतला पाहिजे. जर का त्या गाठी दोन सेंटीमीटर पेक्षा कमी असताना म्हणजे पहिल्या स्टेपमध्ये जर का सापडल्या गेल्या तर त्याचे खूप उत्तम उपचार होतात आणि पेशंट जो आहे तो त्या आजारामधून शंभर टक्के दुरुस्त होऊ शकतो.
बरोबर.
तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास ह्या वयातल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांनी स्वतः स्वतः तपासणं हे अतिशय महत्वाचं आहे.
बरोबर.
मॅमोग्राफी करणे किंवा ब्रॅका नावाचं एक अँटीजन टेस्ट असते, तर ही टेस्ट देखील करून घेणं गरजेचं असतं. तर आता मॅमोग्राफीच्या ऐवजी मॅमोसोनोग्राफी देखील करतात, तर त्यामुळे मॅमोसोनोग्राफी हा दुसरा पर्याय आहे त्याच्यामध्ये.
पाठीवर आणि पोटावर बऱ्याच जणांच्या अशा त्या गाठी दिसतात, तर मग या गाठी कोणत्या असतात?
हम्म हम्म त्या मुख्यत्वे करून लायपोमाच असतात किंवा चरबीच्या गाठी असतात.
हं, हं.
यामध्ये आजकाल लायपोमॅटॉसिस हा अतिशय कॉमन आजार आहे. तुम्ही पाहत असाल की हातावरती किंवा मांडीवरती, पाठीवरती अशा मोठमोठ्या लहान मोठ्या आकाराच्या विविध गाठी आपल्याला असलेले बरेच पेशंट सापडतात.
हं. हो, हो.
तर ह्या गाठी ज्या आहेत ह्या सहसा भेसळयुक्त तेल किंवा बाकी सगळं आहारामधील बदल, हायब्रिड अन्नधान्य याच्यामुळे अशा गाठी आता आजकाल खूप बघायला मिळालेल्या आहेत.
हं. अच्छा.
ह्या गाठींना काढायची तशी गरज नसते, कारण ह्या शेकड्यांनी गाठी असतात. अशा वेळेला ज्या काही मोठ्या गाठी आहेत किंवा ज्या खूप दिसायला ऑड दिसतात किंवा ज्या समजा पेन करतात किंवा कॉस्मेटिक पर्पजसाठी नको असतील तर मग आम्ही छोट्या छोट्या इन्सिजनमधून त्या गाठी काढून देतो.
हं.
दुसरा प्रकार आहे सिबेशियस सिस्ट. ह्या पाठीवरती फार कॉमनली सापडतात आणि ह्या दुर्लक्षित असतात कारण त्याचा त्रास नसतो.
अच्छा. हं.
परंतु ज्या वेळेला त्याच्यामध्ये पस निर्माण होतो किंवा इन्फेक्शन होतं, पर्टिक्युलरली डायबेटिक पेशंट्समध्ये, तर त्या पेशंटमध्ये अक्षरशः म्हणजे एक सेंटीमीटरची गाठ आहे ती इन्फेक्ट करून दहा सेंटीमीटर पर्यंत मासाला इन्फेक्ट करू शकते. म्हणजे एवढं मोठं त्याचं स्वरूप धारण होतं.
हं, हं.
आणि मग त्यावेळेला कार्बंकल नावाचा एक प्रकार निर्माण होतो की त्याच्यामध्ये त्या दहा सेंटीमीटर एरियामधून अक्षरशः मल्टिपल ठिकाणाहून पस यायला सुरू होतो. आणि अशी अशी ट्रीटमेंट करणं अतिशय किचकट आणि अवघड असतं. आणि त्या ओळखायची सोपी पद्धत म्हणजे त्यांना काळा स्पॉट असतो मध्यभागी एक आणि गाठ असते छोटीशी एक सेंटीमीटरची.
हो, हो.
पोटामध्ये आपल्याला ज्या गाठी सापडतात त्या आतड्यांच्या किंवा जठराच्या भिंतीपासून तयार झालेल्या असतात आणि बऱ्याच वेळेला कॅन्सर असतात. आतड्यामध्ये कुठेही जर की कॅन्सर असेल तर तो प्रायमरी त्याचा किंवा प्रसार होतो तो लिव्हरमध्ये होतो, कारण लिव्हर हे मोठं फिल्टर आहे. ओटी पोटाकडे जर का गाठी लागत असतील तर ते गर्भपिशवीच्या असू शकतात किंवा बीजांडाच्या असू शकतात.
हं. बरं.
बीजांडाचे ट्यूमर हे खूप मोठमोठे असतात. गर्भपिशवीचे ट्यूमर देखील बऱ्यापैकी मोठे असतात, पण गर्भपिशवीचे सहसा फायब्रॉइडचे ट्यूमर असतात ते की जे बेनाईन असतात.
हं. हं.
ओव्हरीचे ट्यूमर्स मात्र कॅन्सरस असायचे चान्सेस जास्त असतात. तर तो ताबडतोब तुम्ही जाऊन त्याचा सल्ला घेतला पाहिजे, कारण हे गर्भपिशवीचे मोठमोठे ट्यूमर असतात. काखेमधल्या ज्या गाठी असतात तर त्या सहसा अशा सिबेशियस सिस्ट प्रकारच्या असतात. त्यांना आपण मराठीमध्ये खेड्यामध्ये काख मांजऱ्या म्हणतात, की ज्यामध्ये त्याचे तोंड बंद होतात आणि त्याच्यामध्ये इन्फेक्शन होतं आणि त्याची गाठ बनते. अशा मल्टिपल पन्नास पन्नास पंचवीस पंचवीस गाठी कातड्याच्या खाली जमतात. तर हे सहसा जे काही परफ्यूम वापरतात आजकाल लोक किंवा स्प्रे वापरतात किंवा काही रोल होणारे काही परफ्यूम त्याच्यामध्ये असतात की जे त्या ग्रंथींचे तोंड बंद करतात, म्हणजे आपल्या घाम ग्रंथीचे किंवा तेल ग्रंथीचे, आणि मग त्यानंतर ह्या काखमांजऱ्या निर्माण होतात. तसेच काखेमध्ये खोल गाठी ज्या असतात त्या लिम्फनोड प्रकारच्या देखील कॉमनली सापडतात. तर हे लिम्फनोड टीबीचे असू शकतात किंवा लिम्फोमा नावाच्या आजाराचे असू शकतात किंवा ब्रेस्ट कॅन्सरमधील किंवा इतर कॅन्सरमधील अवदान आपण जे म्हणतो किंवा त्याचा स्प्रेड जो म्हणतो तो काखेमध्ये युजली त्या गाठींमध्ये होतो.
हं. हो.
त्याचप्रमाणे जांघेमध्ये ज्या गाठी असतात त्या देखील लिम्फोमाच्या असू शकतात, पण त्या शक्यतोवर क्षयरोगाच्या गाठी असतात किंवा पायामध्ये जर का काही इन्फेक्शन असतील तर त्यांची अवदानं हे जांघेमध्ये येतात.
हं. हं. बरं डॉक्टर, आता ह्या तुम्ही ज्या गाठी सांगितल्या सगळ्या प्रकारच्या, तर याचं निदान कसं करतात बरं?
निदान हे तर पेशंटच करतो, पेशंटच्याच हाताला ती गाठ सगळ्यात पहिल्यांदा लागते.
हो.
आता बरेचसे पेशंट म्हणतात आता काही ह्याचा त्रास नाही, खूप छोटी गाठ आहे, पुढे पाहू नंतर पाहू, ही जी वृत्ती आहे ह्याच्यामध्ये मग त्या गाठी वाढत जातात किंवा कॅन्सरमध्ये कन्व्हर्ट होतात.
हं, हं. बरोबर.
तर निदान करण्यासाठी जेव्हा पेशंट आमच्याकडे गाठ घेऊन येतो त्यावेळेला आम्हाला दोन पर्याय असतात.
हं.
एक म्हणजे ती गाठ काढून टाकून पूर्णपणे तपासायला पाठवणे किंवा त्याची बायोप्सी घेणे किंवा त्याची फाईन निडल ॲस्पिरेशन सायटॉलॉजी घेणे.
हं.
तर ब्रेस्टमधील ज्या किंवा थायरॉइडच्या ज्या गाठी असतात त्या गाठीमध्ये आम्ही सहसा फाईन निडल ॲस्पिरेशन सायटॉलॉजी करतो. थायरॉइडच्या गाठीसाठी तुकड्याची बायोप्सी काढणं रिस्की असतं. ब्रेस्टमधील ज्या गाठी असतात त्याला बिना टाक्याचं ट्रू कट बायोप्सी नावाचं एक इन्स्ट्रुमेंट असतं की ज्याच्यामधून अठरा नंबर गेजची किंवा वीस नंबर गेजची, सोळा नंबर गेजची मोठी निडल टाकून त्या ट्युमर टिश्यूचा एक सिलेंडर काढला जातो आणि तो तपासायला डायरेक्ट पाठवला जातो. ब्रेस्टमध्ये देखील आपण फाईन निडल ॲस्पिरेशन सायटॉलॉजी किंवा एफ एन ए सी करू शकतो. म्हणजे छोटी सुई आतमध्ये टाकून त्याच्यातील पाणी ओढून ते काचपट्टीवरती टाकायचं आणि त्यामध्ये मग कॅन्सरच्या पेशी आहेत का हे बघायचं.
अच्छा.
परंतु तुकडा काढून जे निदान होतं त्यापेक्षा ह्याच्यामध्ये पर्सेंटेज सापडण्याचं थोडं कमी असतं एफ एन ए सी मध्ये.
बरं, आता सर सगळ्यात महत्वाचं आता या गाठींवर उपचार याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हम्म, हम्म. उपचार आता प्रत्येक गाठीचा प्रकार, त्या डायग्नोसिसमध्ये काय आलेलं आहे, गाठीचं कुठली स्टेज आहे, त्याचं प्रायमरी आजार कुठं आहे, ह्याप्रमाणे त्याचे उपचार बदलतात.
हां. हं.
जर का सिबेशियस सिस्ट असतील, त्याच्यामध्ये इन्फेक्शन असेल तर कधी कधी त्याला पूर्ण काढता येतं, पण कधी कधी मात्र त्याला फक्त चिरा देऊन त्यातला पस काढून त्याच्यामध्ये सेकंडरी पद्धतीने त्याला भरवावं लागतं. जर का कार्बंकल झालेलं असेल किंवा अक्षरशः मोठी चाळणीसारखं झालं असेल तर तेवढी स्किन सगळी काढून टाकून त्याला सॉसरायझेशन म्हणतात.
हं.
त्याला देखील सेकंडरी पद्धतीने किंवा नंतर दुसरीकडचं कातडं त्या जखमेवरती टाकून ग्राफ्टिंग करून त्या जखमा भरवाव्या लागतात.
हं.
कॅन्सरच्या जर का गाठी असतील तर ते कुठून त्याचा प्रसार होऊन तिथपर्यंत आलेले आहेत. म्हणजे मानेमध्ये जर का कॅन्सर असेल तर गळ्यात कुठेतरी तो प्रायमरी त्याचा असतो किंवा स्वरयंत्रामध्ये त्याचा प्रायमरी असतो आणि मग त्याच्या सेकंडरीज ज्या असतात त्या मानेमधल्या गाठीमध्ये आपल्याला दिसतात.
हां. अच्छा.
तर अशा दृष्टिकोनातून मग C T scan, M R I किंवा मानेची सोनोग्राफी, एंडोस्कोपीज, आपल्याला लॅरिंगोस्कोपी करावी लागते, कधी गॅस्ट्रोस्कोपी करावी लागते.
बरं.
आपण आजाराचं प्राथमिक आजार कुठे आहे याचं निदान आपण करू शकतो आणि मग त्याप्रमाणे त्याचे स्टेजप्रमाणे उपचार पुढे आपण करतो.
करू शकतो. हं. डॉक्टर, आज तुम्ही आकाशवाणीत आले आणि आपल्या श्रोत्यांना म्हणजे शरीरात वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गाठी आहेत त्याच्याबद्दल खूप छान अशी सविस्तर अशी माहिती सांगितली, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीने मी आपले आभार मानते. धन्यवाद सर.
धन्यवाद.
स्वस्थ भारत या कार्यक्रमात आपण ऐकत होतात शरीरातील गाठी याविषयी Dr.Makrand Patki यांची मुलाखत.
बरे ते श्रोते हो, स्वस्थ भारत या कार्यक्रमातून मी स्मिता नामदे आपला निरोप घेते. या कार्यक्रमाचे सादर करते मुजम्मिल पटेल. ही आकाशवाणी महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर केंद्राची निर्मिती होती.
स्वस्थ भारत हा कार्यक्रम आत्ता आपण ऐकला आकाशवाणी महाराष्ट्राच्या मुंबई केंद्राच्या अस्मिता वाहिनीवरून. यानंतरची उद्घोषणा लगेचच. कार्यक्रम आपण ऐकत आहोत मध्यम लहरी पाचशे सदतीस अंश सहा मीटर्स अर्थात पाचशे अठ्ठावन्न किलो हर्ट्सवर, तसंच A I R Marathi D T H उपग्रह वाहिनी आणि news on A I R या मोबाईल ॲपवर.